पुण्यामधील जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात एक मोठी अपडेट आहे. शीतल तेजवानीच्या घरी आता पुणे पोलीस दाखल झालेत. तेजवानीच्या घराची झाडाझडती घेतली जाणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेचं पथक तेजवानीच्या घरी पोहोचलंय. शीतल तेजवानीला घेऊन पोलीस तिच्या घरी दाखल झालेले आहेत. शीतल तेजवानीच्या अटकेनंतर आता पोलिसांनी तिच्या घरी झाडाझडती घ्यायला सुरुवात केलेली आहे. Revti हिंगवे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. Revti, मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण तेजवानीच्या अटकेनंतर आता तिच्या घराची देखील झडती घेतली जाते.
सागर, तुम्ही बोललात ते अगदी बरोबर आहे. आता काही क्षणापूर्वीच जी मुंढवा घोटाळा प्रकरणी जी मुख्य आरोपी आहे शीतल तेजवानी हिला आता इकडे आणण्यात आलेलं आहे. जी पुढची चौकशी आहे ती इथे होणार आहे. जी तिच्या घरची झाडाझडती आहे ती होणार आहे. आता आर्थिक गुन्हे शाखेचं पथक तिला आता इथे घेऊन आलेलं आहे आणि आपण जसं बघू शकता या दृश्यांमधनं की पोलिसांचं पथक हे देखील तैनात करण्यात आलेलं आहे इकडे. अगदीच काही क्षणापूर्वीच शीतल तेजवानी हिला आणण्यात आलेलं होतं. मात्र बी विंगमध्ये राहते ती अशी माहिती क, क, समोर येत आहे सागर. त्यासोबतच ह्याची पडताळणी होत आहे की जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत ते इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस नेमके कुठले आहेत, त्याच्यामध्ये कुठले कागदपत्र आढळून येतात का किंवा कोणाच्या संपर्कात शीतल तेजवानी होती, या सगळ्याचं पडताळणी करण्यासाठी आणि तपासणी करण्यासाठी खरं तर पोलीस आता इकडे थेट शीतल तेजवानीला तिच्या राहत्या घरी घेऊन आलेले आहेत. कोरेगाव पार्कमध्ये एका उच्चभ्रू परिसरात असलेल्या सोसायटीमध्ये ती राहते. तिकडे आत्ता तिला आर्थिक गुन्हे शाखेचं पथक हे घेऊन आलेलं आहे आणि आठ दिवसांची पोलीस कोठडी खरं तर शीतल तेजवानीला ही सुनावण्यात आलेली आहे. अकरा डिसेंबरपर्यंत शीतल तेजवानी ही पोलीस कोठडीत असणार आहे. मात्र सागर, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे ही आहे की या चौकशीतून नेमकं काय समोर येतं, कारण अद्यापही दिग्विजय पाटील याची चौकशी झाली नाही. तो बहारेनला आहे. तो तिकडनं आल्यानंतर जो एक सह आरोपी आहे बहारेनवरनं आल्यानंतर तो चौकशीसाठी येईल असं त्यांनी सांगितलंय. मात्र अजून पार्थ पवारांचं देखील कुठेही नाव इथे आलेलं नाहीये. तर आता एकंदरीतच नेमकं या सगळ्या घडामोडीमध्ये अजून काय होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर आहे,
आत्ता इथे शीतल तेजवानीला तिच्या घरी आणलेलं आहे आणि जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत ते जप्त करण्यासाठी खरं तर ही सगळी छापेमारी करण्यात आलेली आहे.
बरोबर आहे.
सागर.
नक्कीच Revti, या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे. वेळोवेळी ताजे अपडेट्स मी आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.